नमस्कार, Asha cookingमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं दोडक्याची भाजी बनवणार आहे, भरीव आणि सुकी भाजी बनवायची आहे आपल्याला. तर चला लागूया बनवायला. तर इथं मी 2 दोडके घेतला आहे, पण मी त्यातला एकच बनवणार आहे, कारण ते सरत नाही 2-3 माणसाला. मी सर्व साल काढून घेणार आहे वरची स्वच्छ. शिरा पण म्हणतात, वरच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. मी स्वच्छ धुवून घेतली होती दोडके इथं. सर्व दोडका वरची साल काढून झाली आहे. आता बारीक कट करून घेऊया, 1.5-1.5 इंचाचं. मधून भाग करून घ्या, वांग्यासारखं चिरून घेऊया, 4 भाग करून. इथं दोडके सारे चिरून झाले आहेत. तोपर्यंत वाटणाची तयारी करूया. एक टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचा आहे. आणि इथं लसूण पाकळ्या घेतला आहे एक 10-12, घरचाच लसूण आहे. आणि शेंगदाणे पण भाजून घेतलं होतं. हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे. मी इथं कोथिंबीर टाकणार नाही, कारण की कोथिंबीर संपली आहे. तर इथं काळं तिखट टाकलं आहे 1.5 चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आपल्याला सर्व हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर इथं बघा तयार आहे मिश्रण. तर इथं मी दोडके भरून घेते. इथं सर्व दोडके भरून घ्यायचं आहे. आतमध्ये गच्च भरून घ्यायचा आहे हे वाटलेला मसाला. आणि इथं सर्व दोडके झाले आहेत भरून. तर गॅसवरती मी कढई ठेवला आहे गरम करण्यासाठी. एक 1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला यात.
जिरे टाकून घ्यायचं आहे, मोहरी जिरे. जिरे मोहरी तडतडले ना, यात आपल्याला भरलेले दोडके तेलात छान टाकून घ्यायचं आहे आणि थोडं लाल तिखट टाकायचं आहे, म्हणजे कलर छान येईल भाजीला. मगाशी मी काळा मसाला टाकला होता. आता मी सर्व पेस्ट पण टाकून घेतली आहे आतच वरी आणि प्लेट झाकून घ्यायचं आहे. 3-4 मिनिट छान वाफ देऊन घ्यायचा आहे. बघा इथं वाफ देऊन झाला आहे आणि शिजले बी आहेत दोडके. इथं थोडंसं चिटकलं आहे कढईला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपला दोडका तयार आहे. बघा इथं चटपटीत होणारी रेसिपी आहे हे. एकदम लवकर होते रेसिपी टिफिनसाठी आणि कोणतर आलं म्हणजे चटपट होणारी भाजी आहे ही दोडक्याची सुकी भाजी. तर असं नक्की करून बघा तुम्ही पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागेल ही भाजी, नक्की करून बघा.